नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत पुण्यातील एम्प्रेस गार्डनमध्ये आणि या ठिकाणी पुष्प प्रदर्शनाचं उद्घाटन आता होणार आहे. पुण्याचे पोलीस आयुक्त अ, अमितेश कुमार यांच्या हस्ते या पुष्प प्रदर्शनाचं उद्घाटन आज होत आहे. या उद्घाटन सोहळ्यामध्ये आता आपण जाणार आहोत.
आज आम्हाला हे फ्लावर शोसाठी impressgarden येथे येण्याची संधी मिळाली आणि अत्यंत चांगल्या रीत्याने अत्यंत ब्युटिफुल इथे फ्लावर्स बघून अत्यंत आनंद झाला. आणि खऱ्या अर्थाने माननीय माधव गाडगीळ साहेब जे एक अत्यंत प्रख्यात एक फेमस एन्व्हायरमेंटलिस्ट नॅचरलिस्ट होते, त्यांचे प्रित्यर्थ ही सगळे आयोजन आज करण्यात आलेली आहे. खरी अभिनंदनीय गोष्ट आहे. आणि मी आज आपल्याला सर्व पुणेकरांना एक सूचना करतो की आमचे सर्व जे चौवेचाळीस पोलीस स्टेशन्स आहे त्या पोलीस स्टेशन्सला आम्ही ग्रीन करून, एन्व्हायरमेंटल फ्रेंडली करून आणि जोरात झाड वृक्ष लावून ते सगळे ग्रीन करू. आणि जशा प्रकारचे हरित सेनाची आज गरज आहे, आमचे सगळे खाकीचे जे पोलीसकर्मी आहेत ते खाकी सेना हरित सेना म्हणून काम करतील अशा प्रकारचे मी एक सगळ्यांना सूचित करतो. आमचे पूर्ण पोलीस दल यामध्ये कार्य करतील आणि खरं अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि हे एम्प्रेस गार्डनचे ट्रस्टीज आणि सर्व मॅनेजमेंट यांना हार्दिक अभिनंदन. अशा प्रकारचे मुख्य सेंट्रल पुण्यामध्ये अशा प्रकारचे ग्रीन एरिया त्यांनी अत्यंत मेहनत घेऊन ते मेंटेन केलेले आहे. खरं अर्थाने त्यांचे सगळ्यांचे अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांना एक आवाहन करा ना की फ्लावर.
आम्हाला सर्व नागरिकांना आव्हान आहे की सगळे मिळून आज पु आज pune शहरात मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचे काम सुरू आहे, ते अत्यंत गरजेचे आहे, परंतु त्याचबरोबर आपल्याला ग्रीन आणि एन्व्हायरमेंटल फ्रेंडली काम करणे अत्यंत गरजेचे आहे. लोकांना आव्हान अस राहणार आहे आमचे की सगळ्यांनी जे काही शक्य असतील ते ग्रीनरी, ग्रीन कव्हर वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. एन्व्हायरमेंट प्रोटेक्ट करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि यासाठी शासनाचे, प्रशासनाचे जे काही मदत लोकांना लागतील ते नक्कीच मिळतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
माझं नाव सुरेश पिंगळे. एम्प्रेस गार्डनची जी संस्था आहे त्याचा मी ऑनररी सेक्रेटरी आहे. एम्प्रेस गार्डनमध्ये फळा फुलांचं छानपैकी प्रदर्शन ग- स आज तेवीस तारखेला उद्घाटन त्याचं झालेलं आहे आणि हे प्रदर्शन पाच दिवस चालणार आहे आणि सत्तावीस तारखेला संध्याकाळी बक्षीस समारंभ होऊन हे समाप्त होईल. आपण जरूर या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि सगळे स्टॉल्स, सगळ्या कलाकृती आणि फुलं ही पाहावीत, ही नम्र विनंती. प्रवेश फी साठ रुपये आहे.